नाही, आज पहिल्यांदा प्रवास नाही करत आहे मी. ज्या ज्या जिल्ह्यामध्ये जातो शक्यतो एस टीनेच प्रवास करायचा माझा प्रयत्न असतो. याचं कारण असं आहे की सर्वसामान्य प्रवाशांच्या काय समस्या आहे, एस टी कर्मचाऱ्यांच्या काय समस्या आहे, डेपोमध्ये स्वच्छता आहे का, डेपोमधील प्रसाधनगृह स्वच्छ आहेत का, एस टी कर्मचाऱ्यांसाठी जी राहण्याची व्यवस्था असते ती योग्य आहे का, ह्या सगळ्या गोष्टींची पूर्तता त्या ठिकाणी आमचे आगार व्यवस्थापक करतायत का याच्या संदर्भातील माहिती घेत असतो. जी बस असते ती बस चांगल्या प्रकारे सुविधा प्रवाशांना देते का, त्या कुठे बंद तर पडणार नाही ना याची काळजी ते घेत आहेत का, ह्या सगळ्या गोष्टींची पूर्तता आणि माहिती घेण्यासाठी मी बसनं प्रवास करत असतो. आणि प्रामुख्यानं असा प्रवास केल्यानंतरच आपल्याला कळतं की लोकांच्या काय समस्या आहे. नाहीतर ए सी कॅबिनमध्ये बसून जर आपण विचार केला आणि ऑर्डर सोडत गेलो तर ते काय होणार नाही. तळागाळामध्ये आणि फील्डवर काम केलेल्या कार्यकर्त्यालाच कळतं की काय समस्या आहेत. आमचे हिंदू हृदय सम्राट आदरणीय बाळासाहेब ठाकरे, आमचे धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली एकनाथ शिंदे पूर्ण मार्गक्रमण ह्या राज्याचं करतायत. सगळीकडे जास्तीत जास्त सुविधा देण्याचा प्रामाणिक प्रयत्न ते आमच्या सरकारच्या माध्यमातून करतायत आणि त्यामुळे त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तळागाळातल्या कार्यकर्त्यांना भेटून त्यांना घेऊन हा एस टीचा प्रवास सुखकर कसा होईल आणि प्रामुख्यानं गाव तेथे एस टी, पण माझी संकल्पना आहे की पाडा तेथे एस टी, म्हणजे एस टी वर्गामध्ये एस टी पोचली पाहिजे. म्हणजे शेड्यूल ट्राईब हा वर्ग जो आहे, आदिवासी वर्ग जो आहे, त्या आदिवासी पाड्यांमध्ये जेव्हा माझी बस पोहोचेल आणि त्यांना त्या सुविधा मला देता येईल त्याच वेळेस मी एस टी महा ह्या डिपार्टमेंटचा मंत्री आहे याचा मला अभिमान वाटेल.
सर, तुम्ही गुजरातला जाऊन आला.
अ, साहेब, आज सोलापुरात अ, तुम्ही पाहणी केली, कशा पद्धतीची पाहणी वाटली, काय कमी आहे?
बघा काय होतं, काही दौरे पूर्वनियोजित जे केले जातात त्या दौऱ्यांमध्ये वेळ मिळतो कर्मचाऱ्यांना आणि अधिकाऱ्यांना स्वच्छता ठेवण्याची किंवा काही त्रुटी ज्या असतील त्या त्रुटीची पूर्तता करण्याची. त्यामुळे अचानकपणे जर दौरा केला तर त्या त्रुटी ज्या आहेत त्या आमच्या लक्षात येतात. आजच्या दौऱ्यामध्ये स्वच्छतागृहाची सुद्धा व्यवस्था चांगली होती. शिवजयंतीचा पूर्ण उत्साह असल्याकारणानं, त्या सुट्टी असल्याकारणानं प्रवासी संख्या फार कमी होती, त्यामुळे प्रवाशांच्या समस्या एवढ्या मोठ्या प्रमाणात मला जाणून घेता आल्या नाही. परंतु शेवटी प्रत्येक डेपोमध्ये गेल्यानंतर मला प्रवाशांच्या ज्या समस्या त्या सारख्याच वाटल्या. म्हणजे बसेसची कमतरता, त्याचबरोबर डेपोची अस्वच्छता, प्रसाधनगृहाची अस्वच्छता, पाण्याची आणि खाण्यापिण्याची नियोजन योग्य प्रकारे नाही आहे, वाहतूक फार खोळंबल्यामुळे फार मोठ्या प्रमाणात उशिरानं बसेस येतात, उशिरानं सुटतात, अशाच काही स-, मोठ्या समस्या प्रत्येक ठिकाणी मला आढळून आलेल्या आणि त्याची कशी काय लवकरात लवकर पूर्तता येईल करता येईल यासाठी मी प्रयत्न.
तुम्ही गुजरातला जाऊन आला तुम्ही परवा, त्या गुजरात दौऱ्यामध्ये तुम्हाला काय जाणवलं आणि महाराष्ट्रात काय सुधारणा करण्यात या सल्ला?
नाही बघा, मी कर्नाटकमध्ये सुद्धा गेल्या महिन्यामध्ये जाऊन आलो होतो. दिल्लीला मी सात जानेवारीला होतो. मी आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आम्हाला सांगितलेलं आहे की अन्य राज्यामध्ये ज्या चांगल्या प्रकारच्या सुविधा आहे त्या तुमच्या राज्यामध्ये आणण्यासाठी तुम्ही प्रयत्न करा.
कर्नाटकमध्ये काही चांगल्या सुविधा आहे त्या आम्ही प त्याची इम्प्लिमेंट करतो आहे. म्हणजे स्वच्छता त्या प्रत्येक बसेसची त्या ठिकाणी आहे. ओलोच्या चांगल्या बसेस आहे, लांब पल्ल्याच्या मा जास्त बसेस दिलेल्या आहेत, स्लीपर कोच दिलेले आहेत. अशा प्रकारच्या सुविधा कर्नाटकमध्ये आहे. तर गुजरातमध्ये सगळे जे एस टीचे डेपो आहेत ते डेपो झालेले नाही आहेत. ते बस स्टॉपच्या ऐवजी त्यांनी बस पोर्ट निर्माण केलेले आहे. जसं सुविधा एअरपोर्टला किंवा एखाद्या मॉलमध्ये असतात तशा सुविधा त्यांनी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. स्वच्छतागृह चांगलं आहे, मोठ्या प्रमाणात आहे. ड्रायव्हर कंडक्टर यांनी राहण्याची व्यवस्था त्यांनी केलेली आहे. एखादी जर रात्रीच्या वेळेस बसेस सुटली तर एखादा प्रवासी खोळंबू नये यासाठी त्यांना रात्रीची राहण्याची व्यवस्थासुद्धा अडीचशे रुपये घेऊन त्या डेपोमध्ये केलेली आहे. चांगल्या प्रकारचं त्यांनी थिएटर बनवलेलं आहे, चांगल्या प्रकारचं छोटं हॉस्पिटल आहे, चांगल्या प्रकारचं खाद्यपेय मिळतील अशी व्यवस्था त्यांनी केलेली आहे. त्यामुळे ह्या सुविधा त्या ठिकाणी असल्यामुळे पूर्ण देशामध्ये गुजरात राज्यातला बस पोर्टला फार मोठ्या प्रमाणात मागणी आहे आणि तसेच बस पोर्ट राज्यामध्ये किंवा माझ्या जे पाचशे ऐंशी डेपो आहेत रा राज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये, त्या पाचशे ऐंशी डेपोचं चांगल्या प्रकारे पी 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 तत्वावरचं मॉडेल एक डेव्हलप करून म ह्या आमच्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा बस पोर्ट कशा प्रकारे निर्माण करता येईल त्यासाठी मी प्रयत्न करतो. असं आहे, लहानपणची आठवण मला आलेली आहे नक्कीच, कारण आई माझी शिक्षिका होती शाळेमध्ये गावी आणि शिक्षिका असताना तिच्या म्हणजे शाळेमध्ये ज्या ती शिकवायला जायची त्या शाळेमध्ये जात असताना एस टीचाच प्रवास येतो, त्यामुळे लहानपणच्या आठवणी ताज्या झाल्या. परंतु त्याही वेळच्या समस्या ह्याच होत्या, ह्याही वेळच्या समस्या तशाच आहे. आणि एक बरं वाटतंय की सर्वसामान्य माणसांप्रमाणे आपण जर सर्वसामान्य जनतेमध्ये जाऊन मिसळलो, त्यांच्या समस्या जाणून घेतल्या तर योग्य प्रकारे योग्य वेळी निर्णय होऊ शकतो आणि त्यामुळे हा प्रामाणिक प्रयत्न करतोय.
सर, एस टी बसेस तुम्ही सुधारण्यासाठी प्रयत्न करत आहात, परंतु एस टी कर्मचाऱ्यांची अनेक दिवसापासून मागणी आहे त्यांना शासकीय अ, सेवकाचा दर्जा द्या म्हणून, अ, तर काय?
नाही, ती वस्तुस्थिती आहे, ती नाकारता येणार नाही. परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये जेव्हा त्यांचा संप झाला होता त्या संपामध्ये माननीय हा उच्च न्यायालयानं काही निर्णय दिलेले आहेत, त्या निर्णयाच्या बांधील राखूनच आम्ही आता काम करतोय. परंतु शेवटी बघा, माझे जवळजवळ सत्याऐंशी हजार कर्मचारी आहेत, दहा ते बारा हजार माझे अधिकारी वर्ग आहे, एक लाखाचा हा सगळा संघ घेऊन मी पुढे चाललेलो आहे. आणि एस टीची अवस्था तर फार वाईट आहे, तोट्यामध्येच एस टी जात आहे. गेल्या महिन्यापर्यंत तीन कोटी दर दिवशी एस टी लॉसमध्ये होती, परंतु आता जी वाढ केली आहे त्यामुळे एस टीची थोडी लॉसमध्ये थोड्याफार प्रमाणात सुधारणा आलेली आहे. परंतु मी एक गोष्ट अभिमानाने या ठिकाणी तुम्हाला सांगा सांगेल की माझी परिवहन सेवा सुधारली, माझी परिवहन सेवा सक्षम झाली तर शेवटी मी एस टी कर्मचाऱ्यांनाच जास्तीत जास्त त्यातनं कसा फायदा होईल याचा प्रयत्न करणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळे एस टी कर्मचाऱ्यांना घेऊन प्रवाशांना सुविधा देण्याचा माझा प्रयत्न आहे.
सर,
साहेब, चौदा लाख लोकसंख्या.
तीन महिन्यामध्ये पी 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 तत्वावरचं जे आमचं मॉडेल आहे त्या मॉडेलला माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची मंजुरी मिळाल्यानंतर पी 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 तत्वावर हे मॉडेल राबवू आणि ए भले चौदा लाख लोकसंख्येला एक जरी एस टी डेपो असेल तरी अद्ययावत एस टी डेपो केल्यानंतर ते एस टी डेपो पूर्ण चौदा लाख काय पुढील भविष्यामध्ये पंचवीस लाख लोकसंख्येला पूर्ण पडेल अशी व्यवस्था आम्ही करणार आहोत.
एस टी महासंघाचे जे अध्यक्ष आहेत संजय सेठी यांची नियुक्ती, तर राजकीय व्यक्ती आणणार असं एक चर्चा होती, तर काय झालं ते?
नाही, तसं काही झालेलं नाही. बाबा, ती ते राजकीय पद आहे. आमच्या तिन्ही पक्षाचं हे सरकार आहे आणि महायुतीच्या सरकारमध्ये शेवटी महामंडळाचं वाटप आज ना उद्या होणारच आहे. कोणाला एस टी महामंडळ मिळेल, कोणाला सिडको मिळेल, कोणाला म्हाडा मिळेल. त्यामुळे जोपर्यंत त्या नियुक्त्या होत नाही, कुठल्या पक्षाला ते खातं दिलं जात नाही, तोपर्यंत त्यांची ती त्या ठिकाणी नियुक्ती केलेली आहे. त्यामुळे ते काही चुकीचं काहीच नाही आहे. आणि शेवटी ह्या खात्याचं मी मंत्री असल्यानंतर मला अधिकार आहेत, मी त्या पद्धतीनं त्या अधिकाराचा वापर करून आणण्याचा प्रयत्न करणार आहोत.
म्हणजे अंतिम निर्णय कुणाचा, एस टी अध्यक्षांचा का मंत्र्यांचा?
नाही नाही, त्याच्यामध्ये काही नियमावली आहे, परंतु शेवटी परिवहन मंत्री हा सार्वभौम असतो. बहुतांश विषय हे एस टीचे एस टीच्या संबंधित असतात, ते परिवहन मंत्र्याकडे असतात. काही जे विषय असतात ते अध्यक्षांकडे जात असतात.
साहेब, इलेक्ट्रिक गाड्या ज्या आहेत महागड्या दराने धावत आहेत, सर्वसामान्य आहेत, यावरती काय करतो?
शेवटी काय आहे की आता ज्या इलेक्ट्रिक बस गाड्या आलेल्या आहेत त्या फार कमी आलेल्या आहेत. पाच हजार एकशे पन्नास इलेक्ट्रिक बस गाड्यांची आम्ही ऑर्डर दिलेली आहे, परंतु आजपर्यंत आमच्याकडे फक्त साडेचारशे बसेस आलेल्या आहेत आणि त्यांच्या बाबतीत हवं तेवढं आम्हाला समोरून रिस्पॉन्ससुद्धा आलेला नाही. त्यामुळे भविष्यामध्ये डिझेलच्या, सी एन जीच्या आणि एल एन जीच्या गाड्यांशिवाय पर्याय नाही.
सर, एस टी भाडेवाढ केलेली आहे पंधरा टक्के, त्याच्यामुळे प्रचंड नाराजगी पसरली आहे प्रवास
नाही, ही भाडेवाढ अपरिहार्य हो. मी तुम्हाला सांगतो, दर वर्षाची ती भाडेवाढ असते, परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये काही गोष्टींमुळे किंवा निवडणुका असल्यामुळे त्या भाडेवाढ झाली नव्हती. त्यामुळे अचानकपणे ही तीन वर्षानंतरची भाडेवाढ झालेली आहे. खरं तर ती दर वर्षाला केली असती तर लोकांना असं जाणवलं नसतं, परंतु या ह्यापुढे भाडेवाढ होत असताना जी टायरच्या वाढलेल्या किमती, डिझेल आणि सी एन जीच्या वाढलेल्या किमती, जे कर्मचारी आमचे आहेत त्या कर्मचाऱ्यांचे वाढलेले पगार, त्यामुळे ही भाडेवाढ दरवर्षी जर गरज असेल तर करावी ह्या मताचा मी आहे.
ओके.